कसं आता बरोबर झालं. आता
या ना मनीष साहेब.
मी आहे इकडं. मी इकडे ताईच्या शेजारी.
पहिल्यांदा ओवाळलं तुम्हाला. आमच्या नीट पण आहे तुम्ही त्यांना माहिती आहे कुठं माणसं.
चला, मी ताईंचा काय करताय
अहो, आपण चारही माणसाचे कार्यकर्ते, आपल्यावर जबाबदारी आपण निष्ठेने पार पाडायची, इमानदारीने.
आता ताईंचा कसं आहे, कार्यकर्ता पद हे कायमस्वरूपी असतं, कुणी काढून घेत नाही, म्हणून कार्यकर्ता म्हणतात. घोषणा देताना आवाज येत नाही की एवढा मोठा.
राष्ट्रीय पंचशील ध्वजाचा, राष्ट्रीय पंचशील ध्वजाचा दिवस आहे राष्ट्रीय पंचशील. चला डॉक्टर साहेब, मडवी साहेब, चला आमच्या. हो डॉक्टर साहेब थांबा.
आलेले आहे आणि आपण प्रभाग क्रमांक आठ बालाजीनगर या ठिकाणी आहोत. सकाळपासून तुम्ही प्रचार करताय, कशा प्रकारचा रिस्पॉन्स, काय सांगाल?
हे बघा, आपला प्रभाग क्रमांक आठ आहे, त्यामध्ये इंद्रायणी नगर आहे, एक ते तेरा सेक्टर आहेत सर्व. बालाजीनगर ही मोठी स्लम्स आहे, गवळीमाता आहे, गणेशनगर आहे, खंडेवस्ती आहे. म्हणजे जवळजवळ पंधरा हजार मतदान हे झोपडपट्ट्यामधलं आहे. आणि झोपडपट्ट्यामध्ये मागच्या कालखंडामध्ये जे जे नगरसेवक झाले त्यापैकी आमच्या बालाजीनगरमधून स्वतःला मालकीन समजणारी बालाजीनगरमध्ये या ठिकाणी येऊन राहिलेली, भाड्याने येऊन राहिलेली ही महिला, ही भाड्याने येऊन
होती इथं महिलांसाठी ब्युटी पार्लर सुरू करण्यासाठी आलेली महिला या ठिकाणी आज बालाजीनगरची मालकीन झालं असं ते स्वतःला समजत असते. तर मी एवढं सांगेन की बालाजीनगर पूर्वीचं बालाजीनगर राहिलं नाही, पूर्वीची लोक राहिलेली नाहीत, लोकांनी त्या महिलेला पूर्णपणे ओळखून सोडलेलं आहे. पाच वर्षातून एकदा येणं, एकदा निवडून गेले की पुन्हा गाठ न घेणं, भेट न घेणं, कुणाच्या सुखात नाही, कुणाच्या दुःखात नाही. बालाजीनगर ही स्वतःची प्रॉपर्टी आहे असं ते वागलेली आहे.
गेली पंधरा वर्ष आपल्या सहकारी जे नगरसेवक झालेले आहेत त्या सहकारी नगरसेवकांना बालाजीनगरमध्ये इंटरफेअर न करण्याच्या सूचना दिल्या, दम दिला. त्या महिलेने दम कोणाला दिला तर त्यांच्या सहकारी मित्र जे नगरसेवक निवडून आलेत त्या सहकार्यांना सुद्धा माझ्या बालाजीनगरमध्ये यायचं नाही अशा पद्धतीचा त्यांना दम भरला. त्यामुळे त्या नगरसेवकांना इथं जे काम करायचं होतं, त्यांच्या मनामध्ये ज्या सुप्त इच्छा होत्या त्या खऱ्या अर्थानं त्यांना मूर्त स्वरूप द्यायचं होतं, परंतु त्या महिलेनं त्यांना इथं येऊ दिलं नसल्या कारणानं बालाजीनगरची वस्ती दोन दोन तीन तीन फुटाची गलीबोळ आहेत. एखादी माय माऊली जर रात्री बेरात्री जर अडली तर मला सांगा धावगाव तर रिक्षा जाणार नाही, टू व्हीलर गाडी जात नाही, अशी अवस्था आहे. उद्या जर बालाजीनगरमध्ये उद्या सांगा एखादी आग लागली तर आगीची गाडी येण्यासाठी सुद्धा रस्ता नाही, अशी परिस्थिती या बाईनं करून ठेवलेली आहे. त्याचं कारण असं आहे की ती बाई स्वतःला मालकीण समजते इथली आणि बाकीच्या बाकीचे सगळे गुलाम आहेत. तिची दादागिरी, तिची हुकुमशाही अतिशय भयान पद्धतीची आहे. जशी बाई या प्रभागामध्ये आली तसं या भागामध्ये गुंडगिरी सुरू झाली, दहशत सुरू झाली, अनेक गुन्हेगार निर्माण केले त्या बाईनं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आज हे पूर्णपणे दोन हजार सव्वीस ही जी निवडणूक आहे ही परिवर्तनाची निवडणूक आहे. त्याचं कारण असं आहे, आता लोक बालाजीनगरची संपूर्ण लोक तिच्यावर वैतागलेली आहेत. ती बाई कधी पत्र जरी एखादं घ्यायचं म्हणजे दवाखान्याचं बिल करण्यासाठी तर त्या बाईचा पत्ता नसतो. ती राहायला लोढ्यामध्ये राहते, झोपडपट्टीत कुठे राहत नाही, इंद्रायणी नगरमध्ये कुठे राहत नाही. आणि म्हणून आम्हाला शेजारच्या नगरसेवकांचा आसरा घ्यावा लागतो. आता आम्हाला अनेक वेळा कसं आमच्या मडगिरी साहेब मदत करतात, आमच्या नम्रताही मदत करतात, बाकी आम्ही सर्व कार्यकर्ते आमच्या आमच्या पद्धतीने काम करत असतो. लोकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सर्व सर्व चोवीस तास आम्ही उपलब्ध असतो. पण आता लोकांना एकच एकच लोकांच्या मनामध्ये आहे की आता ह्या बाईला आपल्याला या ठिकाणी नारळ देऊन तिला कायमस्वरूपी तिला इथं पूर्णविराम द्यायचा, तिला रामराम करायचा आहे. अशा पद्धतीची यंत्रणा, अशा पद्धतीचं लोकांचं मत झालेलं आहे. सर्व कुठल्याही माणसाला जर विचारलं तर लोक सांगतील की आता बस झालं, अन्याय खूप झाला, दादागिरी खूप झाली, बाईगिरी खूप झाली, त्यांचं आवारचे बोलणं हे आता कुठल्याही महिलेला आता पसंत पडत नाही, कुठल्याही बंधूंना पसंत पडत नाही, कुठल्याही माझ्या वडीलधाऱ्या बांधवाला सुद्धा हे पसंत पडत नाही. आणि म्हणून ही लढाई खऱ्या अर्थाने परिवर्तनाची लढाई आहे आणि परिवर्तन होणं हे अटळ आहे. म्हणून आता आम्ही ज्या पद्धतीने आम्ही दोन तास फिरतोय तर तुम्हाला माहिती म्हणून सांगतो की प्रत्येक माणूस हा अतिशय आनंदी दिसतोय, आनंदी दिसतो. म्हणतो आता काळजी करू नका, परिवर्तन हे अटळ आहे, बदल हा अटळ आहे आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. निसर्ग ज्या पद्धतीने वागतो त्या पद्धतीने सुद्धा आता माणसं वागली पाहिजेत. अशा पद्धतीची यंत्रणा या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि याचा पंधरा तारखेला मतदान झाल्यानंतर सोळा तारखेला सांगतो, या बाईचं डिपॉझिट सुद्धा राहणार नाही.
शंभर टक्के सांगतो की बाईचं डिपॉझिट राहणार नाही. कारण किती वेळ खोटं बोलायचं, कोणाला खोटं बोलायचं त्याचं भानच राहिलेलं नाही. आणि आज एक शब्द ऐकला, ती बालाजीनगरमध्ये फिरत असताना सकाळी लोकांना सांगितलं, जर मला मतदान जर नाही दिलं तर तुम्हाला तुमची कुदळवाडी करेल. ह्याचा अर्थ काय? गोरगरिबांना धमकावण्याचा दहशत माजवण्याचा हा प्रयत्न आहे, समजून घ्या. मी दिले ते पैसे घ्यायचे, आता पैसे वाटप चालू आहे पाठीमागं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मत द्या नाही तर कुदळवाडी करेल अशा पद्धतीची जर धमकी येत असेल तर आम्ही सांगतो, आम्ही या वस्तीचे चालक आहोत, या वस्तीचे आम्ही सगळेजण मालक आहोत, आम्ही इथले रहिवासी आहोत, आम्ही इथले सेवक आहोत. सेवकच आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही सांगू इच्छितो आमची सगळी माणसं, आम्ही कोणाच्याही दादागिरीला आणि गुंडगिरीला भीक घालणारी माणसं नाहीयेत. आम्ही कोणी घाबरून जायचं नाही. माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे, काही करू द्या, कुदळवाडी काय होणार, तुमचाच आता पसारा बांधा, तुमचा पसारा बांधा आणि तुम्ही अलविदा व्हा, एवढंच या बालाजीनगरच्या वतीने तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की आमचे चारही उमेदवार या ठिकाणी अगटातून आमचे डॉक्टर सुहास कांबळे आहेत, प्रचंड बहुमताने येणार आहेत. आमचे विलास शेठ मडगिरी आहेत, प्रचंड बहुमताने येणार आहेत. आमच्या नम्रता ताई आहेत, प्रचंड बहुमताने येणार आहेत. आमच्या नीलमताई शिवराज लांडगे हे तर आमच्या मित्राची सून आहे, म्हणजे आमच्या शिवराजची पत्नी आहे. ह्या दोन गिरण्या इथं आमच्या सेवेसाठी तर लांडगे साहेबांनी त्या काळामध्ये उभे केले आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, चारही उमेदवार तुम्हाला सांगतो प्रचंड बहुमताने निवडून येणार, यामध्ये आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका असण्याचं काही कारणच नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, महेश दादा आगे बढ़ो, महेश दादा आगे बढ़ो, डॉक्टर सुहास कांबळे आगे बढ़ो, डॉक्टर सुहास कांबळे आगे बढ़ो, विलास मुंशी आगे बढ़ो, विलासराव मडगिरी आगे बढ़ो, नम्रता ताई आगे बढ़ो, नम्रता ताई आगे बढ़ो, नीलम ताई आगे बढ़ो, नीलम ताई आगे बढ़ो. अरे येणार येणार, अरे येणार येणार, अरे कोण म्हणता येणार नाही, कोण म्हणते येणार नाही.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, डॉक्टर सुहास कांबळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. मडगिरी साहेब बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.